गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कालच्या इलेक्शनमध्ये तिथले उमेदवार विजयी करायसाठी आपण जे केलेले प्रयत्न आहेत त्याच्यामध्ये 17,300 मताचे लीड दिले आपण. 17,000 इतकं त्या 13 गावामध्ये इतकं चांगलं काम तिथल्याही सगळ्या आपल्या ग्रामीण कार्यकर्त्यांनी केलं. या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातल्या ग्रामीणमध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्याबरोबर असलेल्या महायुतीचे 10च्या 10 आमदार आहेत. विरोधकांचा एकही आमदार ते निवडून आणू शकले नाही. त्याचा अर्थ जोरात आपल्याला काम करायला इथं संधी आहे हे निश्चित आहे. हाळवणकर साहेबांनी आता सांगितलं, हे आता फक्त इचलकरंजी पुरतं नाही साहेब, महापालिका जिल्ह्यात दोन आहेत, एक कोल्हापूर आणि एक इचलकरंजी, आणि ह्याच्याबरोबर नगर परिषदा लागतात. त्यामुळे ह्या सगळ्या नगर परिषद आणि कोल्हापूर इचलकरंजी शहर सगळ्या ठिकाणी कमळच दिसायला पाहिजे. जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, प्रत्येक पंचायत समिती असू दे, यासाठी नियोजन लावूया. अतिशय बारकाईनं नियोजन लावता येणं शक्य आहे. तुम्हालाही कार्यकर्ते माहिती आहेत, मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं असल्यामुळं मलाही जिल्ह्यातल्यांच्या मार्फत देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मागे महाराष्ट्राची ताकद उभी करू. त्यासाठी आपल्याला आता सुरेशरावांचा अनुभव आहे, मलाही माझ्या परीनं माझ्या अनुभवातून जे काय करता येईल ते भारतीय जनता पक्षासाठी मी पूर्ण ताकदीनं करायचा निर्णय निर्धार आम्ही केलेलाच आहे. म्हणून करा की भारतीय जनता पक्षच आहे आता आमचा. त्यामुळं आता आता किती दिवस आहेत बघूया की असं काय डुबीत घेऊ नका. गैरसमज तुमचा खूप चुकीचं तुम्हाला हे करून जाईल. मी आता भारतीय जनता पक्षवाला आहे आणि इथंच राहणार. त्यामुळं आता पुढं काय, ह्यांचं काय, त्यांचं काय, हे डोक्यातलं काढा. पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पक्षासाठी आम्ही सगळे काम करणार आहोत. आमचे सगळे सहकारी काम करणार आहे. त्या दृष्टीनं आपण सांघिकपणानं काम करूया आणि भारतीय जनता पक्ष वाढवूया. नेते मंडळींचा सुरुवात केलेला आहे. कुठलीही अडचण न येता कसं ती योजना होऊ शकते, कुणाच्याही मागं न लागता ते कसं होऊ शकते याचा अभ्यास करा तुम्ही.
त्याचाही प्रस्ताव तयार करून काही दिवसात तो पाण्याचा प्रस्ताव देऊ. आणि त्या पाण्याच्या आता ही आपली कृष्णा योजना आहे, पंचयोजना आहे, पण याच्यानंतर आपली तिसरी योजना भविष्यात लागणार म्हणून दूधगंगेचं पाणी आपल्याला आणण्याच्या संबंधीचं काम आपल्याला करायचं आहे, ते करूया, एवढे या निमित्तानं सांगतो. ताराराणीचा पक्ष तिथं आता विसर्जन करता येतो नाही, त्याच्या संबंधीचे कायदेशीर सगळे ते बघायला लागले, काय करायचं कसं करायचं ती प्रक्रिया सुरू आहे. पण आता आम्ही दोघं बसून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी फायनल करा, म्हणजे तुम्हाला ते आम्ही आधी सांगितलं होतो. आम्ही आमचं एकदा याच ठिकाणी आम्ही दोघांनीही बोललो होतो की येणाऱ्या महापालिकेला कोण कार्यकर्ता किती काम या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये करणार आहे, त्याचे आमच्याकडं सगळ्यांचं काय असेल ते मोजमाप असणार आणि ते फार पुढं काम करणार. तो सगळा बायोडेटा आहेच, ते मतं दिलेले ही तर कागद आहेतच, पण त्याच्याशिवाय वार्डा वार्डात यंत्रणा त्यांचीही होती, माझीही होती. आणि आमच्या यंत्रणा तुम्हाला माहिती आहे परफेक्ट कसं काय काय येत होतं आमच्याकडे आणि कशात दुरुस्त्या होत होत्या तिथल्या तिथं, हे एकमेकाला बरोबर माहिती मिळत होती, म्हणूनच त्या दुरुस्त्या त्या त्यावेळी होत होत्या. त्यामुळे या सगळ्यात आता चांगलं यश जर महापालिकेत मिळवायचं असेल तर त्या पद्धतीनं काम केलेल्या कार्यकर्त्याला आम्ही दोघेही बळ देऊ चांगल्या पद्धतीनं. आपलंच आहे. आता इथं इचलकरंजी पक्षाचा कमळ असलेला झेंडा तिथं आहे, त्याच्याबद्दल आता शंका कोणीही मनात ठेवू नये. आपण त्या पद्धतीनं सगळ्या यंत्रणा लावून ते यशस्वी करू. संतोष, बरोबर आहे की नाही? हे सगळं करेक्ट आम्हाला सगळं अनालिसिस करून आम्ही त्याचा स्पीड वाढवत राहणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो, राहुललाही शुभेच्छा देतोय, आशीर्वाद देतोय. राहुल, ही आमदारकी म्हणजे फार मोठी उघड आणि पळापळीचं काम इचलकरंजीला आहे. पळापळी ही करावीच लागते, सुट्टी कधीही नाही. 24 तास काम आपल्या इचलकरंजीचा उद्योग आहे, तसा आमदारकीचा उद्योग आहे. 24 तास काम करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवून आपण त्या कामाला न्याय देण्याचा संबंधीचा प्रयत्न करा. तुम्ही द्याल हा विश्वासही आहे मला, म्हणून उमेदवारी दिली. त्यामुळं त्या विश्वासाला पात्र राहून अतिशय चांगलं काम करा एवढी अपेक्षा करतोय. परत एकदा शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो आणि सगळ्या तुम्हा सगळ्यांचं मनापासून तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतोय. तुमचं यश आहे हे सगळ्या ज्या ज्या राबलेले कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, बंधू भगिनींचं आणि मतदार बंधू भगिनींचं हे यश आहे. त्यांनी मान्य करूया आणि त्यासाठी परत एकदा ताकदीने काम करत राहूया.
एवढीच अपेक्षा करतो आणि त्यासाठी काम करूया, हा निर्धार करूया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय. आम्ही दोघं कितीतरी वर्ष एकमेकांच्या विरोधात काम करणारे कार्यकर्ते. भारतीय जनता पक्षामध्ये यायचा निर्णय झाला, सुरेशरावांनी मान्यता दिली आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. इथे कार्यालयात सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं प्रवेश झाला. त्या सर्वाधिक लीड इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आलं, हे सगळ्या बंधू भगिनींच्या आत्मविश्वासाचं आणि कामाचं लीड. तुमच्या कर्तृत्वाने जहरी टीका विरोधकांनी केली. अगदी आदरणीय आवाडे नगराध्यक्ष म्हणून त्यांच्यावर, उमेदवार म्हणून राहुलवर, सगळ्यांच्यावर त्यांनी व्यक्तिगत टीका केली. पण आम्ही ठरवलं होतं सगळ्यांनी की व्यक्तिगत कुणाचं नाव सुद्धा घ्यायचं नाही, टीका करायची. आपण विकासाचं काम लोकांच्या समोर मांडून आशीर्वाद मागायचा, लोकांची मतं द्या म्हणून विनंती करायची आणि तेच यशस्वी ठरलं.